सिद्धटेक दीपावलीच्या सुट्टीमुळे सिद्धटेक अष्टविनायक गणपती दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. भीमा नदीच्या तीरावर वसलेल्या या पवित्र स्थळी सकाळपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या आहेत. पुणे, मुंबई, नागपूर, सोलापूर आदी ठिकाणाहून भाविकांनी मोठ्या संख्येने येथे आगमन केले आहे. सिद्धिविनायक मंदिरात दिव्याची सजावट, आरतीमुळे वातावरण मंगलमय झाले आहे. देवस्थान समिती व ग्रामपंचायतीकडून भाविकांसाठी पाणी, वाहनस्थळ, स्वच्छतेची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाने गर्दी नियंत्रणासाठी विशेष बंदोबस्त ठेवला आहे. स्थानिक दुकाने, हॉटेल्स, फळ विक्रेत्यांकडेही चांगली वर्दळ दिसत आहे. पर्यटकांनी भीमा नदीकाठी निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतला आहे. दीपोत्सवाच्या निमित्ताने मंदिर परिसरात सुंदर रोषणाई करण्यात आली आहे. सिद्धटेक येथे श्रद्धा, भक्ती, उत्साह सुंदर संगम पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी प्रथमेश.